पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचंही स्वागत करतो. खऱ्या अर्थाने आज ही पत्रकार परिषद आयोजित करण्यापाठीमागचा हेतू एवढा आहे की आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उद्या इंदापूरच्या दौऱ्यावरती येणार आहेत आणि उद्या दुपारी तीन वाजता इंदापूरमध्ये भारतीय जनता पार्टीचा एक मोठा मेळावा, संकल्प महाविजयाचा हा मेळावा उद्या आम्ही आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याच्या निमित्ताने आपणही आज पत्रकार परिषदेसाठी इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, तुमचंही मी सर्वप्रथम स्वागत करतो आणि सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने उद्याच्याही कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं. त्याचबरोबर उद्याच्या होणाऱ्या मेळाव्याची प्रसिद्धी आपणही चांगल्या पद्धतीने द्यावी अशी विनंती करतो. आणि यानंतर मेळाव्याचं स्वरूप आणि पार्टीच्या काही उद्याच्या होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने हा महत्त्वाचा मेळावा इंदापूरमध्ये आयोजित केला आहे, त्याचं संपूर्ण मार्गदर्शन आणि आपल्याला माहिती देण्याची विनंती आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब करतो. साहेब, आपण सुरू करा.
सर्वांना नमस्कार. इंदापूर तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमचे सहकारी ॲडव्होकेट शरद जामदार, इंदापूर तालुका युवा मोर्चाचे अध्यक्ष तुषार खराडे, त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे किसान सेलचे अध्यक्ष तानाजीराव थोरात आणि सगळे उपस्थित आमचे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि सर्व पत्रकारांचं मी पहिल्यांदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. अतिशय कमी कालावधीमध्ये आपल्याला निरोप देऊन सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात याबद्दल आपणा सर्वांचं पक्षाच्या वतीनं अंतःकरणापासून स्वागत करतो. आज सकाळी मला साधारणतः दहा वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की उद्या मी दुपारी तीन वाजता इंदापूरला आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घ्यायचं ठरवलेलं आहे आणि आपण तातडीनं मेळाव्याची तयारी करावी अशा प्रकारच्या सूचना मला देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आल्या आणि त्यानंतर आम्ही अध्यक्षांशी संवाद साधला आणि त्याप्रमाणे उद्या देवेंद्र फडणवीस साहेब तीन वाजता इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणावरती भारतीय जनता पक्षाची ही सभा होणार आहे आणि त्या सभेसाठी आपल्याला निमंत्रित केलं आहे की त्याची माहिती आपल्या माध्यमातून तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यापर्यंत पोहोचावी आणि म्हणून सभेची वेळ ठिकाण ठरलेलं आहे आणि फडणवीस साहेब त्या कार्यक्रमासाठी येणार आहेत आणि आपणही सर्वांनी यावं असं आपल्या सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो. आता उद्याची जी सभा आहे ती सभा येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महायुती महाराष्ट्रामध्ये झालेली आणि महायुतीचा उद्देश एक आहे की तिसऱ्यांदा आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करावं आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चारशेपेक्षा अधिक जागा देशामध्ये भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षाच्या याव्यात या दृष्टीनं सर्व ठिकाणी आता तयारी सुरू झाली. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये महायुती आहे आणि महायुतीच्या पण अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्या अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस प्लस हे भारतीय जनता पक्षाचं टार्गेट आहे आणि ते टार्गेट अचीव्ह करण्याची सर्वप्रथम मोठी जबाबदारी ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेली आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील आणि महायुती पक्षाच्या घटक पक्षाचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील आणि त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रामध्ये हे समीकरण या निवडणुकीच्या संदर्भामध्ये केलेलं आहे. आता हे सगळं करत असताना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये इंदापूर तालुक्याचा विषय निवडणुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आणि तो कशा अर्थाने महत्त्वाचा आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे. परंतु ज्यावेळेस जागा वाटप झालं त्यावेळेस इंदापूरची सुरुवातीपासून आम्ही बारामतीची जागा ही भारतीय जनता पक्षाला मिळावी असा आमचा सर्वांचा कसोशीनं प्रयत्न होता आणि त्या पद्धतीनं अगदी तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून अगदी देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडमपर्यंत हा आपण प्रयत्न करत होतो. पण नंतर काही राजकीय इक्वेशन बदलले आणि काही समीकरणं बदलली. ती समीकरणं बदलल्यानंतर राष्ट्रवादीमधला एक पक्ष हा आमच्या युतीमध्ये आला आणि नंतर महायुती तयार झाली. त्यामुळं बारामती लोकसभेची जागा ही जागा वाटपामध्ये आमच्या वरिष्ठ नेत्यांनी, केंद्रीय नेतृत्वाने ही जागा आपल्या युतीतल्या मित्र पक्षाला म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादी जी आहे त्यांना बारामतीची जागा सोडली. तर बारामतीची जागा त्यांना सोडल्यानंतर साहजिकच भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा जो कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता संभ्रम अवस्थेत पडला. त्या कार्यकर्त्यांनी तयारी केली होती वगैरे वगैरे बऱ्याच ठिकाणी हे प्रश्न निर्माण होऊ लागले आणि म्हणून आमच्या केंद्रीय नेतृत्वाने आमच्याशी फोनवरती संपर्क साधला. मागच्या एक पंधरा दिवसामध्ये मला दिल्लीला बोलवून घेतलं आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीची चर्चा आमच्या केंद्रीय नेतृत्वाबरोबर पण झाली. आमचे प्रांत अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या बरोबर झाली आणि त्यानंतर आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या पंधरा दिवसापूर्वी मला फोन करून मुंबईला बोलवलं आणि त्यांची आणि माझी पण एक दीड तास विस्तारानं इंदापूर तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात काय करायचं या संदर्भातली सविस्तर चर्चा ही फडणवीस साहेबांची झाली. त्याच्यामध्ये बरेच विषय त्यांच्यासमोर मांडले गेले, जे तुमच्यामार्फत कार्यकर्त्यामार्फत सातत्यानं चर्चा केली जाते ते सगळे विषय आणि आमच्या पण काय मनातले विषय होते ते सगळे विषय आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर, ते आमचे नेते असल्यामुळे त्यांच्यासमोर मांडले. आणि त्या चर्चेनंतर मग देवेंद्र फडणवीस साहेब मला असं म्हणाले की तुम्ही, मी आणि अजितदादा पवार असे आपण एकत्र बसू. त्याच्या अगोदर अजितदादा पवारांचे मला पाच सहा वेळा फोन आले, त्यांनी सांगितलं आपल्याला बसायचंय, महायुतीमध्ये जागा आमच्या पक्षाला मिळणार आहे, अजून काही घोषणा झालेली नाही, त्या त्यावेळची सांगू, तर एकत्र बसायचंय आपल्याला आणि मग तुम्ही, मी आणि देवेंद्र फडणवीस बसू. मी म्हणलं आमच्या नेत्यांनी सांगितल्यानंतर आम्ही नेत्यांशी चर्चा करून तुम्हाला सांगू. त्यानंतर बैठक ठरली आमची त्यांची आणि मागच्या एक दहा दिवसापूर्वी रात्री अजितदादा पवार, मी आणि देवेंद्र फडणवीस साहेब अशी आमच्या तिघांची अडीच ते तीन तास ही सागर बंगल्यावरती बैठक झाली. आणि त्या बैठकीमध्ये मी पण इंदापूर तालुक्यातली जी वस्तुस्थिती आहे ती सगळी त्यांच्यासमोर मांडली. आता बैठकीमधला तपशील मला काय इथं मीडियासमोर जाहीर करता येणार नाही, कारण काही गोष्टी त्यामध्ये चर्चामधून काही गोष्टी पुढे आलेल्या आहेत. परंतु एक मात्र मी स्पष्टपणानं सांगेन की त्या बैठकीमध्ये मी भूमिका अशी मांडली की आमच्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा मागचे पाठीमागचे अनुभव लक्षात घेता लोकांची उद्या आम्ही काम करायचं, आम्ही मदत करायची आणि भविष्यामध्ये परत आम्हाला त्रास होतो, परत ह्या गोष्टी अडचणीच्या होतात, ह्या सगळ्या गोष्टीची प्रश्न सोडवणार कोण हे हा एक मुद्दा होता. आणि दुसरा मुद्दा त्या ठिकाणी स्पष्टपणे मांडला की मी तर लोकांना चार लोकसभेच्या निवडणुकीला सांगितलं, आमच्या लोकांना, त्यांनी ऐकलं पण आणि ऐकून त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं. पण त्यानंतर लोकसभा झाल्यानंतर ज्या चार विधानसभा झाल्या त्या विधानसभेमध्ये काय काय चित्र पुढं आलं हे सगळा इतिहास तुम्हालाही माहिती, त्या नेत्यांनाही माहिती आणि तालुक्यातल्या कार्यकर्त्याला आणि जनतेला पण माहिती. त्यामुळे त्या खोलात मी जाऊ इच्छित नाही. पण अशा गोष्टीची जर पुन्हा पुनरावृत्ती होणार असेल तर आमचे कार्यकर्ते, आता मी चार वेळा सांगून त्यांनी माझं ऐकलं, आता पुन्हा पाचव्यांदा मी सांगून ते माझं ऐकतीलच का, असा प्रश्न मी त्यांच्यासमोर मांडला. आमचा स्वभाव आत बाहेर करायचा नाही, जी गोष्ट करायची असती ती आम्ही स्पष्टपणानं करतो. महायुती आहे, महायुतीच्या संदर्भामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या संदर्भातला विचार होतोय आणि मग देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणाले की या सगळ्या गोष्टीची जबाबदारी मी पक्षाचा प्रमुख म्हणून मी घ्यायला तयार आहे. तुमच्या इंदापूर तालुक्याचं पालकत्व या सगळ्या राजकीय समीकरणं माझ्यासमोर आलेली आहेत सगळी, या सगळ्या गोष्टी मला पण एवढ्या डिटेलमध्ये काही माहीत नव्हत्या. आता तुम्ही माझ्यासमोर ह्या गोष्टी मांडल्या. अजितदादा पण त्या बैठकीला होते आणि सविस्तरपणानं त्या सगळ्या गोष्टीची चर्चा त्यांच्यासमोर झाली. आणि मग त्यामध्ये फडणवीस साहेबांनी असं सुतोवाच केला की पहिल्यांदा अगोदर तुमच्या कार्यकर्त्या प्रमुख कार्यकर्त्याबरोबर मी बैठक घेईल. त्याप्रमाणे मागच्या पाच सहा दिवसापूर्वी दोन अडीचशे प्रमुख कार्यकर्ते घेऊन आम्ही मुंबईला गेलो. त्यांनी सागर बंगल्यावर अतिशय आदरातिथ्य करून सगळ्यांचं कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलं. सगळ्या कार्यकर्त्यांचं त्यांनी शांतपणे फडणवीस साहेबांनी जवळजवळ तीस पस्तीस प्रमुख लोक त्यांच्यासमोर एक एक मुद्दा त्यांनी मांडला, त्यांनी तो समजून घेतला आणि त्यानंतर त्यांनी त्या प्रमुख कार्यकर्त्यांना सुद्धा त्या ठिकाणी संबोधन केलं, मार्गदर्शन केलं. आणि मग ते असं म्हणाले की पुढच्या आठवड्यामध्ये मीच इंदापूरला येतो आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला आपण त्यांचा मेळावा घ्या, कारण एकटा मी हा निर्णय घेऊ शकत नाही, दोन अडीचशे प्रमुख कार्यकर्ते निर्णय घेऊ शकत नाहीत, म्हणजे खाली कार्यकर्त्यांची जी खतखत आहे ती आणि सगळ्या कार्यकर्त्यांची जी भूमिका आहे ते सगळ्यांना तर काय मुंबईला आपण नेऊ शकत नाही. ते म्हणले मी स्वतः येतो आणि म्हणून उद्या फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा मेळावा. आता फक्त आम्हाला चोवीस तासाचा अवधी मिळालेला आहे. आता चोवीस तासामध्ये जास्तीत जास्त लोकांना आम्ही आता सगळीकडे तर काही पोचू शकत नाही आम्ही, म्हणून जास्तीत जास्त लोकांना उद्याच्या मेळाव्याला बोलवण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. आणि त्या मेळाव्यामध्ये साधारणतः देवेंद्र फडणवीसजी या संदर्भातली भूमिका ही स्पष्टपणे मांडतील आणि ती मांडल्यानंतर मग या इंदापूर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या संदर्भातला काय कसा निर्णय पुढे घ्यायचा, त्या निर्णयाप्रमाणे पुढे कशी वाटचाल करायची आणि पुढे येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीमध्ये कसा उद्याच्या दृष्टीनं मार्ग काढायचा, तर मला असं वाटतं या संदर्भातली चर्चा झाली. तुमच्यापासून ज्या काही घटना घडल्या त्या मी तुमच्यासमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे सर्व करत असताना मला मागच्या दोन दिवसापूर्वी सुद्धा पुन्हा अजित पवारांचा फोन आला, मग आम्ही कधी भेटायला येऊ, प्रचार यंत्रणा कशी उभी करणार आहे, काय करणार आहे वगैरे वगैरे. मी म्हणलं आमचे नेते फडणवीस साहेबांनी सांगितले कार्यकर्त्यांचा मेळावा उद्या, कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत, मी माझ्या भावना मांडल्या, प्रमुख कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना मांडल्या, उद्या कार्यकर्ते आपल्या भावना मांडतील. शेवटी ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये तळागाळातला जो काम करणारा जो कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता डिस्टर्ब होता कामा नये, त्या कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये, त्या कार्यकर्त्याला सुद्धा महायुतीचं आपलं सरकार आहे म्हणल्यानंतर महायुतीचं सरकार म्हणजे काय एका पक्षाचं सरकार नाही, ती पण त्याची भूमिका आहे. आणि मी प्रामुख्याने एक मुद्दा असा मांडला की आज जसं तुम्ही आम्हाला महायुतीचा धर्म पाळा म्हणून सांगताय, तसं महायुतीमधल्या सुद्धा घटक पक्षांनी सुद्धा महायुतीचा सुद्धा धर्म पाळला पाहिजे. वन वे ट्रॅफिक चालत नाही, म्हणजे फक्त मदतच घ्यायची असं पण चालणार नाही. तर या सगळ्या गोष्टीची आमची वन टू वन चर्चा झालेली आहे. पण या तालुक्याचा भारतीय जनता पक्षाचा नेता म्हणून माझी ही नैतिक जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी अशी आहे की शेवटी कार्यकर्त्याचं समाधान हे आमच्या पक्षाच्या नेत्यांना करावं लागेल. आम्ही तर करतोय, शेवटी खाली ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे, ग्राउंड लेवलला पळणारा शेवटी खाली कार्यकर्ता तो आहे. पुढारी कार्यकर्त्याला सांगतील, पण घराघरात जाऊन मतदान आणणं, मतदान करणं ही सगळी प्रक्रिया हा कार्यकर्ता करत असतो आणि त्या कार्यकर्त्याची सुद्धा काय भावना आहे. आणि मला असं वाटतं त्या संदर्भात उद्या देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी आपली भूमिका मांडतील. ज्या अर्थी त्यांनी स्वतःहून फोन करून मी इंदापूरला येथून तुमच्या कार्यकर्त्याशी मला संवाद साधायचा आहे, त्याचा अर्थच असा आहे की त्यांनी पण काय मनामध्ये ठरवलं असेल की या इंदापूरचं सोल्युशन काय काढायचंय किंवा इंदापूरचा काय तोडगा काढायचा आहे किंवा आणखीन काय करायचं, तर त्यांचा प्रश्न. शेवटी आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस आम्ही प्रवेश केला त्यावेळेस कुठलीही आट आम्ही घातली नव्हती, कुठली डिमांड आम्ही केली नव्हती. फक्त पक्षानं आम्हाला सन्मानानं वागवावं, पक्षामध्ये आमच्या कार्यकर्त्याचं कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये आणि आज जे काही स्थानिक लेवलला जे चालतंय त्याला कुठंतरी आळा बसावा आणि महायुती म्हणून सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर जाव्यात, तर अशा प्रकारची भूमिका मांडली. आता उद्या मेळावा आहे, मेळाव्यामध्ये चर्चा होईल आणि चर्चा झाल्यानंतर मग देवेंद्र फडणवीस या संदर्भातली भूमिका ही आपल्यासमोर विस्तारानं विषित करतील आणि ते झाल्यानंतर मग आम्ही आमचे सगळे कार्यकर्ते एकत्र बसू आणि आमच्या नेत्यांची काय भूमिका आहे, आमची भूमिका आम्ही नेत्यांना सांगितली, आता आमचे नेते आमच्या कार्यकर्त्यासमोर भूमिका मांडतील आणि ती भूमिका मांडल्यानंतर मग पुढच्या संदर्भातलं जे काम आहे त्या संदर्भातला निर्णय पुढील त्यांच्या चर्चेनंतर त्या ठिकाणी आपल्याला मांडता येईल. असं साधारणतः स्वरूप आतापर्यंतच्या घडलेल्या घडामोडीच्या बाबतीतलं आहे आणि म्हणून यासाठी तुम्हाला बोलवलं. एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात त्याबद्दल पुनश्च एकदा आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि जर काय आपले प्रश्न असतील एक एक जणांनी शांतपणे प्रश्न विचारावेत, सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायला मी तयार आहे. धन्यवाद.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या हे महायुतीतील प्रमुख नेते आहेत. तर उद्या ती बैठक कार्यकर्त्यांची आयोजित केली आहे.
कार्यकर्त्यांची बैठक झाल्यानंतर ते जाहीर केले त्या जाहीर जाहीर सभेत राहिलेले पक्ष सामील होणार का किंवा काय?
नाही, उद्या त्यांनी सांगितलं फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उद्या मेळावा घेतलेला आहे. त्या मेळाव्यामध्ये मग ते सांगतील. उद्या फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा मेळावा.
भाऊ, तुमची पवार साहेबांबरोबर देखील भेट झाली. आपण पाठीमागच्या पंधरा दिवसात आपण खासदार सुप्रिया सुळेंचे स्टेटमेंट ऐकलेलं आहे. नंतर त्यांनी आपली पाठराखण केलेली आहे. म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांना धमकी दिल्यानंतरही त्यांनी अं, त्यांच्याशी स्वतः अं, जे काय घडतंय ते चुकीचं आहे ते आपली पाठराखण करत आहे.
काय प्रश्न काय तुमचा?
प्रश्न हाच आहे की तुम्ही भले महायुतीकडून धर्म आपण आता पाळताय, परंतु आपले कार्यकर्ते खरंच प्रामाणिकपणे काम करणार.
असं आहे, दोन हजार चारचा इतिहास त्या तालुक्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांचा आहे, दोन हजार नऊचा इतिहास आहे, दोन हजार चौदाचा इतिहास आहे, दोन हजार एकोणीसचा इतिहास आहे. एक गोष्ट खरी आहे की आता लोकशाहीमध्ये जसं कुणाला उभा राहण्याचा अधिकार आहे तसा प्रत्येक उभा राहिलेल्या उमेदवाराला सुद्धा सर्वांचा संपर्क करण्याचा पण अधिकार आहे. आणि म्हणून निश्चित आहे की आम्हाला पण संपर्क ते करतायत, आमच्या पण संपर्कात येत आहेत की आम्हाला मदत करा. आणखीन काही लोक कुणी उभा राहणार असतील ते संपर्क करतायत, पण तो उमेदवार म्हणून त्यांचा प्रश्न. दुसरी गोष्ट, मध्यंतरच्या काळामध्ये ज्या काही आम्हाला धमक्या दिल्या किंवा ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्याबद्दल काही लोकांनी आमच्याबद्दल सहानुभूती व्यक्त केली, त्यांचा आभारच मानतो. परंतु अशा पण घटना तालुक्यामध्ये आपल्या सहकारी मित्र पक्षांनी सुद्धा करू नयेत, हे आम्ही त्या बैठकीत सगळं मांडलेलं आहे सगळं. आणि म्हणून आता उद्याची बैठक फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांची बैठक आहे, त्याच्यामध्ये आमचे नेते सांगतील, सगळा त्याचा गोषवारा घेतील, त्यानंतर मग पुढची भूमिका ठरेल.
इंदापूरच्या मतदारांना अपेक्षा आहे की उद्या आता महायुतीमध्ये आपण बघितलं, एका बाजूला दत्तात्रय भरणे, एका बाजूला पाटील. उद्या महायुती म्हटल्यानंतर आपण हे सर्व नेते एका मंचावर येणार का, भाषण करणार का? त्यावेळेस भाजपचे मित्र, आपले कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकत्र येणार.
नाही नाही आता मी सांगतो, तुम्ही पुढची मला प्रश्न विचारायला लागला. आता पहिला प्रश्न एवढाच आहे की उद्या आमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची तर पहिल्यांदा मिटिंग उद्या. पहिल्यांदा आम्हाला आमच्या पक्षाचा नेता येणार आहे म्हणल्यानंतर प्रोटोकॉल प्रमाणे देवेंद्र फडणवीस हे आमचे नेते आहेत, ते महाराष्ट्राचे नेते आहेत आणि महायुतीमधले सगळ्यात प्रभावी नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेबांचंच आहे. आता ते येणार आहेत, त्यांच्याशी आमची चर्चा होईल, कार्यकर्त्याची चर्चा होईल आणि त्यानंतर पुढची दिशा ठरेल.
म्हणजे अद्याप दिल जमाई झाले नाही अजितदादा.
नाही नाही दिल जमाईचा ह्याच्यामध्ये प्रश्न येत नाही, ह्याच्यामध्ये प्रश्न आहे तत्वाचा. ज्यावेळेस आपण एखाद्या शेवटी राजकारणामध्ये प्रत्येकाचे आराखडे ठरलेले असतात. महायुती सुद्धा स्थापन का झाली, तर महायुती स्थापन करण्यामध्ये आमचं केंद्रीय नेतृत्व जे आहे त्यांनी पण काहीतरी विचार करून महायुती केली असेल ना. तसं आता उद्या देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा या संदर्भामध्ये ठरवतील ना पुढे काय करायचं. आणि मला असं वाटतं की ज्यावेळेस उद्याची भूमिका होईल कार्यकर्त्याची, जर सगळं आमचं ठरलं असेल तर मग उद्या कार्यकर्त्याला कशाला बोलवायचं? शेवटी तो कार्यकर्त्याचा मान सन्मान आहे, हा प्रश्न कार्यकर्त्यांचा आहे, हा प्रश्न काय पुढाऱ्यांचा किंवा नेत्यांचा नाही. शेवटी खाली वाद कोणाचा आहे? खाली वाद कार्यकर्त्यांचा आहे, कार्यकर्त्यांचा वाद नेत्यांच्या मध्ये असतो. मला असं वाटतं की पहिल्यांदा उद्या आमच्या नेत्यांच्या समोर ह्या गोष्टी मांडू द्या, त्याच्यावर त्यांची भूमिका मांडतील, त्यानंतर शेवटी नेत्यांचा ते ते प्रमुख नेते ते सांगतील त्या पद्धतीने पुढची भूमिका होईल.
नंतर प्रचार उद्याची सभा झाल्यानंतर प्रचार
उद्याची सभा सगळी होऊ द्या, मग तुम्हाला स्वतंत्रपणे पुन्हा बोलू आम्ही काय भूमिका आम्ही कशी घेणार आहे ती पण सांगू ना. तुम्हाला महिनाभर काय तर पुरवावं लागेल ना आम्हाला, म्हणजे बातम्या. हा, सगळं आज सांगून काय करणार आहे सांग.
भाऊ, कार्यकर्त्यांच्या मनात खदखद आहे. त्या सभेमध्ये त्यांना बोलण्याची आपण संधी उपलब्ध करून देणार आहे.
असं आहे बघा, आमच्याकडं सुसंस्कृतपणा आहे. कैलासवासी मोठे भाऊंचे आम्ही सर्वजण कार्यकर्ते आहोत. राजकीय संस्कार आमच्यावर घडवले. तुम्ही आमचं राजकारणातलं ट्रॅक रेकॉर्ड जर काढला तर कधी आम्ही अशी चाकोरी सोडून कधी बोलणारी माणसं आम्ही मुद्दे मांडू, ते मुद्दे मांडताना सुद्धा, कारण तो पूर्णपणे एक संस्कारित भाग असतो. निवडणुका येतील जातील, परंतु कार्यकर्त्यावर सुद्धा एक संस्कार पाहिजे, पुढाऱ्यावर पण एक संस्कार पाहिजे, कारण समाज बघत असतो आपल्याकडे. आणि म्हणून तसं काय कोणी उद्याच्या मीटिंगमध्ये काय वेडवाकडे बोलणार नाही, पण त्यांच्या सगळ्याच्या जेवढ्या भावना होत्या अशा जवळजवळ खूप भावना होत्या त्यांच्या. आम्ही दोन अडीच तास काय बसलो तिथं मुंबईला, त्या सगळ्या भावना आम्ही त्यांच्याबरोबर पोच केल्या. पुन्हा कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या भावना पोच केल्या. ह्याच्या व्यतिरिक्त अजून तरी कुणाला काय बोलायचं असलं तर ते उद्याच्याला बोलतील तिथं. स्वागत आहे, गडकरी साहेबांचं काम चांगलंच आहे, गडकरी साहेबांचं काम चांगलंच आहे. फक्त आमची खंत त्या कामाबद्दल एकच आहे की आमचा पालखी मार्गाचं काम इथलं काय चांगलं चाललंय, म्हणजे आपल्या तालुक्यातलं जे काम चाललंय म्हणजे इथून इंदापूर आणि इंदापूरपासून सराटीपर्यंत, बाकी पाटसपासून बारामतीपर्यंत काम चांगलं आहे, ते काम चांगलं झालंय. इथलं काम काय चांगलं झालेलं नाही. गडकरी साहेबांनी खूप चांगली कामं केली. दुर्दैव असं आहे की ही या कामाची पण आम्ही तक्रार केलेली आहे. हे सुद्धा काम चांगलं व्हावं, कारण पालखी मार्ग हा येणाऱ्या पुढच्या शंभर वर्षामध्ये राहणार, कामाचा दर्जा चांगला असावा, एवढीच आमची भूमिका.
भाऊ, गेल्या आठवड्यात पवारसाहेबांची सभा झाली, त्याच्यामध्ये आमदार रोहित पवार यांनी इंदापूरच्या सभेत मलिदा गँगचा उल्लेख केलेला आहे. इंदापूरमध्ये नक्की मलिदा गँग कोण?
आता ते मला वाटतं रोहित पवारांना विचारावं लागेल मलिदा गँग कोण आहे, कारण ते त्यांच्या पक्षातले असल्यामुळे त्यांना जास्त माहीत असेल. मला काही माहीत नाही मलिदा गँग.
अहो, कार्यकर्त्यांच्या नेमक्या भावना काय? खाजगीत तुम्हाला बोलत असतील ना, काय कुणाकडे ओढ जास्त?
कार्यकर्त्यांच्या भावना अशा आहेत की सातत्यानं आपल्याला फसवलं जातं, सातत्यानं आपला उपयोग करून घेतला जातो आणि अगोदर लोकसभा होती, नंतर विधानसभा होती, तर हे असं किती वेळा होणार आहे? ही खरं मूळ कार्यकर्त्याची खतखत आहे तुम्हाला, आणि त्यांची खतखत आहे ती एवढ्याच कारणासाठी आहे की आपण जर एखाद्याला मदत केली तर आपल्याला पण त्याची मदत झाली पाहिजे, साहजिकच आहे. बाकीच्या गोष्टी त्या नंतरच्या आल्या, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बोलल्या आणि उद्या देवेंद्र फडणवीस साहेब आल्यानंतर सुद्धा मी पण त्यांच्या कानावर परत ही गोष्ट घातली. चला, ओके, thank you. बरं, आता सगळे कॅमेरे कॅमेरे सगळे.